अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस नोव्हेंबर मंगळवार आणि आजच्या दिवशी आहे उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात, तसेच जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. माता एकादशी ही भगवान श्री विष्णूंची कन्या आहे. या दिवशी या कन्येने जन्म घेतला आणि मूर नावाच्या राक्षसाचा तिने वध केला. माता एकादशीचा जन्म या दिवशी झाल्यामुळे या दिवसापासूनच एकादशीचे व्रत करायला सुरुवात झाली. वर्षातून एकदाच येणाऱ्या या सर्व व्रतांमध्ये या एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या व्रतामुळे वर्तमानासह मागील जन्मांची सर्व वाईट कर्म आणि पाप नष्ट होतात. तसेच अनेक पिढ्यांमधील पितरांना देखील मोक्ष प्राप्त होतो. प्रखर पितृदोषापासून त्या व्यक्तीची मुक्तता होते. त्याचबरोबर ज्या लोकांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीचे व्रत सुरू करायचे असेल तर अशा लोकांनी आजपासून आजपासून एकादशीचे व्रत सुरू करायचे करू शकतात. तर बघा, या दिवसापासून एकादशीचे व्रत सुरू करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. उत्पत्ती एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असाच एक प्रभावी उपाय शेअर करणार आहे. या उत्पत्ती एकादशीला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, मग तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपल्या देवा घरामध्ये आपण दिवे लागण्याच्या वेळेस दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, देवाची पूजा करतो, तर त्याच वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि याच वेळेमध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. म्हणून याच वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्यावरती साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि या उपायामुळे आपल्या घरातील दरिद्री दूर होण्यास मदत होते. हिंदी धर्मानुसार हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा आपण नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक मानला जातो. पूजेमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन देखील मानले आहेत. जर आपण आज उत्पत्ती एकादशीला हा दिवा आपल्या घरात लावला तर घरातील दारिद्र्य दूर होईल. जर आपल्या घरात पैसा आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून तो खर्च होत असेल, आपल्या कमाईपेक्षा आपला खर्च जास्त आहे, किंवा मग बघा भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, त्यासाठी आपल्याला सतत उस सतत उसनवारी करावी लागते, इतर कोणाकडूनही पैसे घेण्याची वेळ येत असेल तर असा हा उपाय तुम्ही आज अवश्य करा. प्रत्येकाला बघा आपण श्रीमंत व्हावं, आपल्याकडे खूप पैसा असावा असं वाटत असतं. म्हणून काही विशेष स्थितींवरती आपल्या कष्टासोबतच मेहनतीसोबतच आपण जे काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला या उपायाचं शीघ्र फळ मिळत असतं. तसेच हा उपाय केल्याने तुमची इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा जर अपूर्ण राहत असेल तर या उपायाने कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होण्यास मदत होईल. तर या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातू धातूचा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. दोन ते तीन चमचे हळद जी आहे तर ती तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायची आहे आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा नेहमी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्याला दोन अखंड लवंगा, फूल असलेल्या लवंगा यामध्ये टाकायच्या आहेत. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे, एखादं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या दिव्यासमोरच बसून तुम्हाला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या मनातील, तुमच्या घ घरातील गरिबी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तसाच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. कमीत कमी हा दिवा लावल्यानंतर तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता हा दिवा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की हा दिवा स्वच्छ करून तुम्हाला वापरायला घेऊ शकता. त्यानंतर दिवामध्ये असणाऱ्या दोन लवंगा आणि आप जे आहेत ते आपला जी आपली तुळशी असते घरामध्ये, कुंडी असते, त्या कुंडीच्या मातीमध्ये तुम्हाला ह्या लवंगा दाबायच्या आहेत आणि या देवाखाली जी हळद असणार आहे तर या हळदीमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि आपल्या या हळदीचा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजाचा उंबरठा जो असतो आपल्याला त्या उंबरठ्याला आपल्याला ह्या हळदीचं लेपन करायचं आहे.
व्यवस्थित अशी हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष असे महत्त्व आहे, कारण हळदी ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हळदीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा त्या दिव्याला हळदीचं आसन देतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील दरिद्री गरिबी ही कायमची निघून जाते. हे हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती केल्याने आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घरामध्ये सकारात्मक लहरी येत असतात, यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदते. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी नक्की करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.